आषाढी वारी जवळ आली की माऊलींच्या आळंदीतील वातावरण भारावलेलं असतं, कारण या पंढरपूरच्या वारीसाठी माऊलींची आळंदी नगरी सज्ज व्हायला सुरुवात होते. सालाबादप्रमाणे याही वर्षी माऊलींचा पालखी रथ आळंदी ते पंढरपूर या प्रवासासाठी तयार होतोय. याच पालखी रथातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे पालखी रथ ओढणाऱ्या मानाच्या बैलजोड्या. तर यावर्षी माऊलींचा पालखी रथ कोणती बैलजोडी ओढणार आहे, त्या बैलांची नावं काय, मानाच्या बैलजोडीचा हा सन्मान नेमकं कोणत्या परिवाराला मिळाला आहे, बैलांची सजावट करून त्यांची नगर प्रदक्षिणा कशी होते, हा संपूर्ण सोहळा नेमकं कसा असतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं सांगणारा हा व्हिडिओ. माऊली पुढे जाण्याआधी या व्हिडिओला एक लाईक करा. तर यावर्षीच्या मानाच्या बैलजोडीचा सन्मान मिळाला आहे घुंडरे पाटील या परिवाराला. खरोखर या परिवारासाठी ही खूप भाग्याची गोष्ट आहे. अर्थातच बैलजोडीतील बैलांचंही आयुष्याचं चीज झालंय, कारण ते माऊलींचा पालखी रथ आळंदी ते पंढरपूर या मार्गासाठी मार्गस्थ करणार आहेत. निवड झालेल्या या मानाच्या बैलजोडींची आज नगर प्रदक्षिणा होणार आहे. त्यासाठी भल्या सकाळीच मानाच्या बैलांना स्वच्छ करून त्यांची सजावट सुरू केली जाते. यासाठी बैलजोडीतील या बैलांची रंगरंगोटी केली जाते. स्वस्तिक, ओम अशी हरींची शुभचिन्हे आणि रंगबिरंगी गंध यांनी बैलजोड्यांचे रूपच पालटते. मानाच्या या बैलांना शिंगांना आकर्षक रंग व तुरे लावतात. तर निवड झालेल्या मानाच्या बैलजोडीतील या बैलांची नावं राजा व प्रधान अशी आहेत. अगदी दृष्ट लागावं इतकं गोंडस रूप या मानाच्या बैलजोडीतील प्रत्येक बैलाचं आहे. राजा अगदी राजबिंडा तर प्रधान अगदी राजस आहे. आता वेळ होते नगर प्रदक्षिणेची. इकडे मानाच्या बैलजोडीची सजावट सुरू असते, तर तिकडे ढोलताशा पथक या बैलजोडीच्या स्वागतासाठी सज्ज असतं. नगर प्रदक्षिणेचा मार्ग मोकळा व्हावा व निर्धोक व्हावा यासाठी पोलीस प्रशासन आधीच सज्ज असतं. बैलजोडींचे मानकरी असलेल्या घुंडरे पाटलांच्या घरापासून ही सुरुवात होते. जशी बैलजोडी पुढे मार्गस्थ होते तसेच गावकरी व भाविक भक्त या सोहळ्यामध्ये सामील व्हायला लागतात.
आणि आता एकच नाद घुमतो तो म्हणजे ढोलताशा पथकाचा. उंचच उंच जाणारी भागवत पताका आणि ढोलताशा पथकाचं उत्स्फूर्त वादन यामुळे वातावरणामध्ये नवीन स्फुरण चढतं. जागोजागी भाविक भक्त मानाच्या बैलजोडीसोबत फोटो काढण्यासाठी आग्रही असतात. आता नगर प्रदक्षिणा करत पुढे सरकत हा सोहळा येऊन पोहोचतो हजेरी मारुती मंदिराजवळ. हजेरी मारुती मंदिरासमोर अगदी क्षणभर विसावून या मानाच्या बैलजोड्या पुढे मार्गक्रमण करतात. महिला भगिनी मोठ्या भक्तिभावाने मानाच्या बैलजोड्यांचं औक्षण करतात. कुणी मोठ्या प्रेमाने भाकरी तुकडा ओवाळतं तर कुणी मोठ्या मायेने त्यांना खाऊ घालतं. नगर प्रदक्षिणा होताना यात बैलजोडी उधळू नये किंवा काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बैलजोडी मालक व त्यांचे सहकारी पूर्णपणे काळजी घेत आहे. आता पालखी रथातील ह्या मानाच्या बैलजोड्या माऊलींच्या संजीवन समाधी मंदिरासमोर येऊन पोहोचतात. माऊलींच्या दर्शनासाठी आलेल्या या मानाच्या बैलजोड्यांचं सर्वजण जंगी स्वागत करतात. आता मानाच्या बैलजोडीतील प्रत्येक बैलाला एक एक करून महाद्वारासमोर अगदी काळजीपूर्वक आणलं जातं. महाद्वारासमोर विशेष पाहुणे आणि मंदिर समितीचे विश्वस्त बैलजोडीचं मनोभावे स्वागत करतात आणि पूजा करतात. दूरदूरून मंदिरात दर्शन आलेल्या प्रत्येक भाविकाला या बैलांचे कुतूहलच वाटते. माऊलींचा आशीर्वाद घेतलेल्या ह्या मानाच्या बैलजोड्या आता परत निघण्यासाठी तयार असतात. याच प्रकारे मानाच्या बैलजोड्यांची ही नगर प्रदक्षिणा झालेली आहे. तर ह्या होत्या यंदाच्या माऊलीच्या पालखीतील मानाच्या बैलजोड्या. पालखी रथातील मानाच्या बैलजोड्या ह्या प्रत्येकाला पाहता याव्या यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहून नक्की कळवा. भेटूया पुन्हा एका नवीन ठिकाणी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हरी माऊली.